लागत असताना त्याच्या डाव्या बाजूला कोमल स्वर रे लागतो. तर त्या स्वराच्या म्हणजे मूळ स्वर सा आणि कोमल जर लावला तर तो रे. मूळ स्वर आणि कोमल स्वराच्या मध्ये बारा श्रुती असतात, बारा श्रुती. आता मला सांगा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा म्हणताना कमीत कमी एक सेकंद तर लागतो का नाही? मग तुम्हाला तुम्हाला बारा सेकंद बारा वेळेस एक दोन तीन मोजत असताना त्या बारा श्रुती तुम्ही मोजणार कशा? मोजण्याचं मोजमाप नाही तुमच्याकडे, हे फक्त तारीवरती केले जातात, त्याला तंतुवाद्य म्हणतात. आता असं शास्त्रीय संगीत मी तुम्हाला सांगत नाही, बरंच अवघड आहे. पण मग असं पण काय नाही का मी फक्त वारकरी संप्रदायाचाच माणूस आहे. मी अरविंद कुमार गजेंद्र गडकर पुण्यामध्ये, मी त्यांच्याकडे प्रसिद्ध बासरी वादक आहे, मी त्यांच्याकडे शंभर राग शतक शिकलोय. कोणाला जरी राग लागत असले तर पाहिजे तेवढे माझ्याकडे राग आहे आणि मी ते फुकट देतो विनामूल्य, कोणाकडूनही पैसे घेत नाही. आजही मी विद्यार्थी घडवतो, एक रुपयाही विद्यार्थ्याकडून घेत नाही, उलटे माझ्या खिशातले मी विद्यार्थ्याला देतो. सांगायचं तात्पर्य असं आहे, संगीतामध्ये सात स्वर आहे. थोडासा मॉनिटर. संगीतामध्ये सात स्वर आहे. सा म्हणजे ब्रह्म आहे, रे म्हणजे ऋषभ, गंधर्व, मध्यम, पंचम, दैवत आणि निषाद, हे सात स्वर आहे. पण एवढे सोपं नाही, सोपं त्याच वेळेस आहे ज्यावेळेस माणूस पायरी चढून जाईल तेव्हा. आता सांगा, समोर इथं मोठ्या बाबाचं समजा ठिकाण आहे. आता यांनी जर ह्या लोकांनी जर ठरवलं गल्लीतल्या लोकांनी तिथूनच दर्शन घ्यायचं, तर त्यांच्यासाठी देव लांबच आहे. तर ज्यावेळेस ते मंदिरात येतील ना, तर त्यावेळेस त्यांना कळेल का किती वेळ लागतो मंदिरामध्ये येण्यासाठी, आहे की नाही? आता माझ्यावरूनच घ्या, मला झाले असेल पंधरा वीस वर्ष झाले असेल तुमच्या गावामध्ये सप्ताहाला मी आलो होतो, त्याच्यानंतर मी आज आलो, म्हणजे मला सुद्धा इथपर्यंत यायला वीस वर्ष लागले, बरं का. तर असं आहे, संगीताचा सा जो आहे तो तो ब्रह्म आहे. काय म्हणून आमच्या साऊंड सिस्टीमचं नाव साई स्वर ब्रह्म ठेवलेलं आहे. सा म्हणजे ब्रह्म आहे. ब्रह्म्याची प्राप्ती जर करायची असेल तर त्याच्यानंतरचा स्वर रे आहे. रे म्हणजे रे कशासाठी? तो नुसता रेखायसाठी नाही महाराज, रे तो रियाजाचा रे. ब्रह्म्याची प्राप्ती जर करायची असेल तर साच्या नंतरचा स्वर रे, रे रियाज करायचा. कशासाठी रे? रियाज करण्यासाठी. त्याच्यानंतरचा स्वर आहे ग. ग म्हणजे कशासाठी? तो गाढवासाठी, गाढवासारखा ओरडण्यासाठी नाही, तो गुरुग्रही जाऊन ज्ञान प्राप्त करायचं, त्याचा तो ग आहे. त्याच्यानंतरचा स्वर म आहे. संगीत शिकता येतं पण ते याच्या त्याच्या येणे नाही शिकत. काही लोक बरेचसे म्हणत्या माझ्या वडिलांची इच्छा होती, माझ्या आईची इच्छा होती मी भजन शिकावं. ब्रह्म्याची प्राप्ती करायची असेल तर स्वतःचं मन तयार लागतं त्याला, म्हणून संगीतामध्ये म स्वर आहे. त्याच्यानंतर प प अचल आहे. संगीतामध्ये सगळे स्वर आपापली जागा बदलतात, परंतु प हा अचल आहे. संगीतामध्ये तुम्ही जर पडून राहिले, निष्ठा जर असली तुमची, तर संगीत तुम्हाला येतं. त्याच्यानंतरचा स्वर आहे ध. संगीत शिकण्यासाठी आज आले म्हणजे लगेच येत नाही, उद्या आलं म्हणजे लगेच येत नाही, धीर धरावा लागतो संगीत शिकण्यासाठी. आणि माणूसाने जर धीर धरला तर त्याच्यानंतरचा स्वर नाही आहे, तो निश्चितच मग तुम्हाला तो ब्रह्म भेटेल. ही संगीताची व्याख्या आहे. सारेगम पदनीचं एवढं सोपं नाही म्हणणं. लोक कुठं पण म्हणजे आपल्याला नाव नाही ठेवायचं, पण आता पळत काय काय म्हणजे लाळ गळती तरी म्हणत्या, कोणचा राग असला का सानी मी दादा बाबा, अरे तेवढं नाही बाबा, हे कंपोज करायला फार वेळ लागतो त्याला, आहे की नाही? म्हणजे इतक्या सोप्या नसत्या गोष्टी या संगीतामध्ये. फक्त आता बोलता बोलता आपल्याला आता आता त्यांनी मला सांगितलं बा एक भजन म्हणायचं आहे, तर हा नाही हे खरं आहे, हा बरोबर आहे. आता बाबासाहेब महाराज इथे बसलेले आहे, त्यांनी ते पण म्हणतात आम्ही सुद्धा तुमचं थोडंफार अनुकरण करून हे ते. आणि बाबासाहेब महाराजांना मी उघड सांगतो, आज बाबासाहेब महाराजांना मी कार्यक्रम करायचं सांगितलेले, तुम्ही कार्यक्रम स्वतंत्र करा, याला ते साक्षीदार आहे. म्हणजे लोक मागं लबाड बोलतात का बा मी यांच्याकडे शिकलो, मी त्यांचं हे, पण हा टाळ वाजवायला सुद्धा होते ते आमच्याबरोबर. पण तो आज त्यांची उंची स्वतंत्र, त्यांचं त्यांचं स्वतंत्र स्टेज आहे, आहे की नाही? प्रत्येकाचे आपलं गावचं आहे, एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी सर्वांनी. आपले परत अर्जुन महाराज, अर्जुन महाराज सुंदर गातात, एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा. हा, त्याच्यानंतर आमचे ताते इथं बसले, तात्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. तात्यानं म्हणायला लावायचंय का? हा, बाबासाहेब महाराज म्हणणार आहे ते, बाबा बंगाल फिरून आला म्हणणार आहे, म्हणणार काय अडचण म्हणते. ऐका, या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातलाच आमचा साईश्वर ब्रह्म हा साऊंड आहे. साऊंड आमचा स्वतःचा वैयक्तिक असल्यामुळे तो आम्ही आज कार्यक्रमासाठी आणला. तसं बाबासाहेब महाराजांची पण सिस्टीम आहे गावामध्ये, परंतु आज आमचा असल्यामुळे मग आमचा आणला. या कार्यक्रमासाठी ज्यांनी पखवादाची मला साथ केली असे मृदुंग अलंकार आमचे महेश महाराजांचा, एकदा त्यांचे पण जोरदार टाळी वाजवून स्वागत करा सर्वांनी. त्याच्यानंतर आपल्या परि परिसरातला उगवता तारा म्हणजे संदीप महाराज वैद्य, ते पण जबरदस्त पखवाद आणि आज त्यांनी तबला पण भजनासाठी वाजवला. असं राहतं, साथ करणं इतकी सोपी नसती महाराज, बरं का. साथ करणं म्हणजे साथीचा रोग जो राहतो ना, रोग सोपा आहे. साथीचा रोग पहा, मला ताप आला, माझ्या शेजारी हे बसले, मी खोकलो, यांना लगेच ताप येईल. म्हणजे हे साथीचा आजार वेगळा आहे आणि साथीचं भजन करणं फार अवघड आहे. साथ आणि संगत वेगळी. आता यांनी काय केलं माहिती का, साथीदार वेगळा आणि संगत वेगळी. साथीदाराचा अर्थ असा आहे, ज्याला साथ करायची ना महाराज, तो तो मनगट धरतो. मनगट धरणं याला साथीदार म्हणतात. आणि संगत आहे ना महाराज, संगत म्हणजे कधी पंगत बसल तर संगत सुटल सांगता येत नाही, त्याला संगत म्हणतात. तर यांनी संगत नाही केली मला, हे माझे साथीदार आहे. कोण आहे साथीदार? एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी. तुम्ही म्हणते असं कसं, तुम्ही एक कीर्तनकार पण आहे, परत तुम्ही म्हणजे प्रवचन चालू झालं आहे की नाही. आता बाबासाहेब महाराजांना विनंती, त्यांनी बाबा बंगाल फिरून आला म्हणायचं आणि एक भैरवी म्हणून मस्त पैकी आपण. हा हा म्हणा, लिहिलेलं त्यांनी पाठवलंय मला. हा हे त्यांनी पाठवलंय मला. हा, कमीत कमी गावच्या माणसाने हे तरी म्हणायला पाहिजे, इथं नाथांचं स्थान आहे म्हणलं का म्हणायला पाहिजे. मग हे एकला.
हो बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला.
ए बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आला भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला
आई शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाचे आले मित्र.
नाही जमले कुणाचे सूत्र.
अरे शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाचे जमले सूत्र.
आहे शिवाचे जमले जमले सूत्र.
नाद भक्ती गई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
हे नाद भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र यंत्र.
भूत मादारी घावरी त्याला न बाबा भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपनीवाला.
हे अलक निरंजन ओळी, त्याच्या मागे मध्ये आहे झोळी.
अलक निरंजन होळी, त्याच्या मागे मध्ये झोळी.
हे अलक निरंजनची ओळी, त्याच्या काखेमध्ये आहे झोळी.
अलक निरंजन होळी, त्याच्या काखेमध्ये झोळी.
हे भस्म लावून कपाळी, माळ रुद्राक्षांच्या गळी. गावाला चिमट्याचा हो आला नाथ भगव्या कपनीवाला. फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाल फिरून आलाय नाथ भगव्या कपनीवाला.
ओम नमो आदेश. आता यानंतर एक भैरवी म्हणतो आणि कार्यक्रम आमची आपण सांगता करू, है की नाही? आता आजचा जो हा कार्यक्रम आहे, तर हा कार्यक्रम आमचे नंदुभाऊ लंके. असं आहे, जगामध्ये खूप पुत्र असतात बरं का, परंतु असं आहे एका नातवाने आजोबाचं पुण्यस्मरण करणं आणि त्यातले त्यात दहावं पुण्यस्मरण ती करतच आलेली आहे. आणि आजचा योग आमचा आहे. एकदा नंदुभाऊसाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. आणि त्यांना साथ देणारी त्यांची पत्नी असेल, त्यांची आई असेल, आहे की नाही?
हे जी हा दान दे गा दे. हे जी हा दान दे गा देवा.
हेची दान देगा हेची दान देगा देवा.
हे जी हा दान दे गा देवा. हे जी हा दान दे गा
हेची दान
तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण आ गाईन आवडी. गुण गाईन
गुण.
हेच माझे सर्व नलगे मुक्ती धन संपदा संता संग दे सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासे सुखे घालावे गुण गाईन आवडी हेची माझे सर्व जोड. आता मी तुम्हाला ऐकवणार आहे की यामध्ये हीच माझी सर्व जोड. आता आपलं भजन चालू आहे काळी एकला, बरं का? काळी एकला भजन चालू आहे. त्याच्यातून वेगवेगळ्या स्वरामध्ये मी तुम्हाला भैरवी म्हणून दाखवतो. त्याचं कारण असं आहे, कारण बरेचसे लोक भजन म्हणत असताना कीर्तनामध्ये बेसूर होतात. त्याचं कारण सांगतो. पखवाज वाजवणारा जो माणूस जो असतो ना, समजा जो कलाकार, त्याच्या जर तिन्ना हा जो बोल आहे त्या बोलवर जर त्याचा जास्त जोर असेल, तिन्ना जर ब्लास्ट होत असेल, हा तिन्ना जो स्वर आहे ना, तर त्यामध्ये तो गायक बेसूर होतो. म्हणजे रेकॉर्डिंग करत असताना तिन्ना हा शब्द नाजूक आला पाहिजे. म्हणून तर म्हणलं दिन्ना दिन दिन्ना तिन्ना तीन दिना. बोल म्हणत असताना बघा किती प्रेमाने म्हणतात भजनी माणसं. पखवाद्याला विचार बोल म्हणतात. आता बाकीचे बरेचसे जे पर्ण वगैरे म्हणतात, पर्णाला ताकद लागते, बोलायला ताकद नाही लागत. आणि विलंबित वाजवणं फार महत्वाचं आहे भजनामध्ये. आरडा ओरडा जीव कोरडा, है की नाही? त्याच्यामुळं हे तिन्ना शब्द सांगत होतो तुम्ही. हा तिन्ना शब्द सांगत होतो. तर हा तिन्ना स्वर आहे ना महाराज, हा काळी एकच्या स्वराला तिन्ना स्वर लागत नाही. तुम्ही दोघं तीन तीन वाजवा फक्त. आता हा तीन तीन जो वाजतो ना, एक स्वर चढ वाजतो. चढ वाजतो म्हणजे काय, तो ना जर क्लिअर नाही आला, तीन हजार बोल कानावर आला तर तो गायक स्वरातून जातो. हे शंभर टक्के जातोच, हे माझा अनुभव आहे. आपलं भजन चालू आहे काळी एकला. हीच माझी सर्व जोड. आता मी तुम्हाला काळी तीनला म्हणू लागलो. हीच माझी सर्व जोडी माझी. काळी तीन येतात. आह आना आना. आलं का बरोबर? हीच माझी सर्व जोडी, आईच माझी सर्व जोडी. ए आता काळी दोन लाईन आहे बा. परत कोणी म्हणायचं नाही पगारे महाराज बेसूर म्हणत्या, असं परत म्हणायचं नाही कोणी, दाखवून देतो तुम्हाला. है की नाही? आईच माझी सर्व जोडी, आईच माझी सर्व जोडी. आ आ काळी पाचला येणार आहे. आला आ आ आ आ सांगा बरं आता कुठे येणार आहे? हीच माझी सर्व जोडी. हे बघा. ए आता परत तुम्हाला काळी एकला भरून दाखवतो भैरवी. हा. हा. हीच माझे सर्व जोडी, हीच माझे सर्व जोडी.
हीच माझे सर्व जोडी. आ हीच माझी सर्व जोडी, हीच माझी.
हीच माझी सर्व जोडी. ओ आ, हे हीच माझी.
माझी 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 माझी.
आपण आता सगळे काळे तीनला म्हणलेलो आहे.
आता हे काळी तीनचा ट्रान्सफर करायचं आपल्याला काळी एकला आणि परत शेवट करायचा. सोपविले दैव सारे साईनाथ हाती, कैवल्याच्या वाटेवरती साई माझा, कैवल्याच्या वाटेवरती साई माझा साथी.
क्या बात है. कैवल्याच्या वाटेवरती साई माझा हाती, कैवल्याच्या वाटेवरती साई माझा हाती.
चालून चालून पाऊल थकले हो, चालून चालून पाऊल थकले, तुला दया नाही. किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई.
किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई.
हो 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 ओ सीता राम चरित अति पावन, मधुर सुरस ध्वनी मन भावन.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ रघुपति रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ ही जमाने कांधे पे झोली हाथ में कटोरा, कांधे पे झोली हाथ में कटोरा, मेरा साईं बाबा चला.
वाह. जय साईनाथ.
दे दे माई भिक्षा, दे दे माई भिक्षा, दुखों को कटोरे में लिए जाना है. हीच माझी हीच माझे आता काळी एकला लवकर. हीच माझी सर्व होडी गुण गाईन गुण सारी दा बारी दा बाबा दा बाबा गाईन गाईन गाईन. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
आ बोलणे वेडे वाकडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आळायच्या अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हे ज्ञानेश्वरा रघवाया वैकुंठरा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्ता.
देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.